नमस्कार. पिहूला सत्य कळलंय हे वसू आत्याला आता समजलेलं असतं. त्यावेळेला रम्या वसू आत्याला बोलते, खरं सांगू का आई, आपण पिहूला समजावूया, पिहू समजून घेईल. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, नाही समजून घेणार ती, कारण तिला सगळं सत्य समजलेलं आहे. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, अगं आई तू असा विचार का करतेस? आई प्लीज तू चांगला विचार कर, पिहू आपल्याला नक्कीच समजून घेईल, तू उगाचच असा विचार करू नकोस आई. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, नाही आता मला खेळ खल्लास करावा लागेल. आपलं सत्य जर का बाहेर आलं ना रम्या, तर आपल्याला या घरात ठेवणार नाहीत, आपल्याला या घरातून हकलून लावतील, कळतंय का तुला? जरा विचार कर. त्यावेळेला रम्या बोलते, म्हणजे म्हणजे आई तू काय करणार आहेस? तुला समजतंय का तू काय बोलतेस ते? आई खेळ खल्लास करणार म्हणजे काय, पिहूला मारणार आहेस तू? तेव्हा वसुआत्या बोलते, नाईलाज आहे माझा, मी तरी काय करणार, माझ्याकडे सुद्धा दुसरा पर्यायच नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता खूप भीती वाटायला लागली आहे. तेव्हा लगेच रम्या बोलते, आई प्लीज, आपल्या पिहूला मारणार आहेस तू? अगं तुझ्या बहिणीची मुलगी आहे ती, लहान आहे, तिला समजावलं तर तिला सर्व काही कळेल. मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, मला सुद्धा नाही पटत, पण काय करू, माझा सुद्धा नाईलाज होतोय, मला सुद्धा समजत नाही की काय करावं ते, पण शांत बसून चालणार नाही म्हणजे नाही. मला काही ना काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसू शकत. तेव्हा मात्र रम्या चांगलीच घाबरलेली असते. रम्या मोठ्याने बोलते, आई चुकीचं वागतेस तू, आई तुझं वागणं नाही पटत आहे मला, आई प्लीज विचार कर. त्यावेळेला लगेच वसुआत्या रम्याला बोलते, रम्या तू गप्प बस, तुला जर का तुझ्या आईची मदत करायची नसेल तर नको करूस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता शांत नाही बसणार, मला जे करायचं आहे तेच मी करेन. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पिहू समोरच हॉलमध्ये बसलेली असते. त्यावेळेला तिथे वसुआत्या येते. वसुआत्याला बघून पिहूला थरथराट भरतो. पिहू खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला वसुआत्या तिच्या जवळ जाते आणि तिला म्हणते, पिहू अगं काय झालं बाळा, किती घाबरलेस बाळा, नको घाबरूस. तेव्हा लगेच पिहू बोलते, मावशी तू असं का केलंस? मावशी तुला असं वागायची गरजच काय होती? खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मावशी प्लीज प्लीज बोल ना. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, पिहू बाळा खरं सांगू का, मला माफ कर.
मी काही तुला स्पष्टीकरण देणार नाही, पण तुला जमलं तर तुझ्या मावशीला माफ कर. तेव्हा पिहू बोलते, मावशी तू हे सर्व का केलंस? तुला हे सर्व करायची गरजच काय होती, बोल ना मावशी. तेव्हा लगेच पिहू बोलते, पुरे मावशी, आता तू सांगणार आहेस आणि मी ऐकणार. फक्त तू मला सांग, तू का पार्थदादाच्या आयुष्याशी खेळलीस? का नंदिनी वहिनीला असं लग्नातून गायब केलंस? तेव्हा लगेच वसु आत्या बोलते, केलं गायब, आणि लहान आहेस ना तर लहानच राहा. मला तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची पिहू, मी तुला स्पष्टीकरण द्यायला अजिबात जबाबदार नाही. आणि खरं सांगायचं तर मी तुला सांगतेय तरीसुद्धा तुझा माझ्यावरती विश्वास नाही बसत. हे बघ पिहू, एकदा मी ठरवलं तुला समजावून सांगायचं, पण आता जर का तुला समजतच नसेल तर सॉरी, मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. तुला कळतंय का पिहू तू काय वागतेस ते? तू तुझ्या मावशीला दुखावतेस. आणि त्यावेळेला पिहू बोलते, मावशी तू असं का वागलीस? मला खरंच तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. माझी मावशी असं कधीच वागू शकत नाही असं वाटलं होतं. तेव्हा लगेच वसु आत्या बोलते, मी हे सर्व आपल्या रम्या दीदीसाठी केलं. तुला नव्हतं का वाटत की तुझी रम्या दीदी खुश राहावी म्हणून? तेव्हा लगेच पिहू बोलते, अगं हो, पण पार्थदादाचं तिच्यावरती प्रेम नव्हतंच म्हटल्यावरती तर प्रश्नच मिटला होता. आणि मला तर या गोष्टीचा विचारच करायचा नाही. मी सर्वांना सांगणार की तू हे सर्व केलंस. तेव्हा मात्र वसु आत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि वसु आत्या पिहूचा गळा दाबायला जाते. तेवढ्यात तिथे नंदिनी येते, काव्यासुद्धा आलेली असते. नंदिनी जोरात वसु आत्याला ढकलून देतात. वसु आत्याला ढकलून दिल्यानंतर नंदिनी आणि काव्या खूपच चिडलेली असतात. नंदिनी वसु आत्यावर धावत जाते आणि म्हणते, काय करताय तुम्ही वसु आत्या? कळतंय का तुम्हाला तुम्ही पिहूचा जीव घेण्याचा प्रयत्न करत होतात? तुमची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला रम्या बोलते, नंदिनी, नंदिनी तुझा काहीतरी गैरसमज झालाय. नंदिनी असा गैरसमज करून घेऊ नकोस प्लीज. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बस झालं रम्या, हे सर्व तुझ्या समोर घडत होतं आणि तू मात्र शांत होतीस. तेव्हा लगेच रम्या बोलते, असं काहीही घडत नव्हतं. तेव्हा लगेच काव्या बोलते, पण काय झालं काय? पिहूचा जीव घेण्या इतपत तुम्ही काय वागलायत काय? बोला ना. आणि पिहूने तसं काय केलंय मला सांगा तरी. तेव्हा मात्र पिहू काव्याला मिठी मारते आणि रडायची सुरुवात करते. पिहू खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता तर मी कोणालाच सोडणार नाही, एकेकाची एकेकाला लायकी दाखवणारच.
त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, पिहू बाळा शांत हो आणि काय झालंय ते सांगशील का मला? तेव्हा लगेच वसु आत्या बोलते, पिहू तोंडातून एकही शब्द काढायचा नाही. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य, मानिनी सगळेजण तिथे आलेले असतात. विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, काय चाललंय काय इथे? आणि वसुताई तू एवढी का पिहूवरती चिडलेस? अगं तिच्याशी नीट बोल, लहान आहे ती आपल्या घरात. तेव्हा लगेच वसु आत्या बोलते, लहान आहे लहान आहे म्हटलं की झालं का? अरे जरा विचार कर, डोक्यावर बसत चालली आहे. मला प्रश्न विचारते मला. त्यावेळेला नंदिनी बोलते, तुम्हाला प्रश्न विचारते म्हणून तुम्ही तिचा काही जीव घेणार का? अहो जरा तरी विचार करून वागत जा, कसं वागता ते तुम्ही. मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. वसु आत्या तुम्ही खूपच चुकीचं वागताय. त्यावेळेला वसु आत्या मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच समाप्त. मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते, थांबा वसु आत्या, नक्की काय घडलंय ते आम्हाला सुद्धा कळू देत. आणि नंदिनी पिहूजवळ जाते आणि पिहूला बोलते, पिहू बाळा काय झालं, तू आम्हाला सांगशील का, प्लीज सांग. तेव्हा लगेच पिहू नंदिनीला बोलते, नंदिनी वहिनी, नंदिनी वहिनी, मला वसु मावशीची अशी काही गोष्ट माहिती आहे जी गोष्ट ऐकल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसेल. हे बोलल्यानंतर विक्रमादित्य बोलतात, काय चाललंय? अगं कसली गोष्ट आम्हाला सुद्धा सांग. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, मला काल सुद्धा ही काहीतरी सांगायला आली होती, पण माझं मात्र हिच्याकडे लक्षच नव्हतं. सांग ना काय झालं? तेव्हा लगेच मोठ्यानी पिहू बोलते, नंदिनी वहिनी तू लग्नातून गायब झाली होतीस ना, त्याच्या मागे वसू मावशीचाच हात होता. तिनेच त्या दीपकला बोलावलं होतं आणि तुला गायब केलं होतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर वसू आत्याला विक्रमादित्य आणि मानिनी घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.